मंडळी, एका प्रसिद्ध मालिकेवर भडकलेत प्रेक्षक, तर कोणतेही सिरियल आणि काय आहे नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंडळी, सध्या झी मराठीवर पारू या मालिकेत पारू आणि हरीश यांच्या लग्नाची तयारी दाखवण्यात येत आहे. परंतु पारू हरीशला आपण जाहिरातीमध्ये आदित्य सरांबरोबर लग्न केलं आहे आणि तेच लग्न मी खरं मानलं आहे आणि जाहिरातीमध्ये आदित्य सरांनी घातलेलं हे मंगळसूत्रच खरं आहे असं ती हरीशला सांगून हे लग्न मोडण्याचा प्रयत्न करते. यावर मात्र प्रेक्षक खूपच भडकलेले पाहायला मिळतात. या मालिकेच्या लेखकाचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न प्रेक्षकांनी विचारला आहे. यावर एका नेटकऱ्याने लिहिलंय, सिरियल आणि फिल्ममध्ये कितीतरी लग्न होतात, मग काय ती खरी लग्न मानायची का? एका नेटकऱ्यानं तर लिहिलंय, पारूचं आणि आदित्यचं लग्न लावून द्या आणि संपवून टाका ही सिरियल. तर एकाने लिहिलंय, हरीश बी लाईक मासूम दिल है तेरा, इसे छोड दिया जाए. तर एकाने असंही लिहिलंय, ही स्टोरी रायटर आणि डायरेक्टरच्या लाईफवर असावी म्हणून हे मालिकेत घेतलं गेलं असावं. तर एकाने लिहिलंय, ही सिरियल ट्रॅकच्या बाहेर चालली आहे त्यामुळे थांबवा. पारू पारू तुझं काय करू असंही एकाने लिहिलं आहे. दरम्यान पारू मालिकेतील हा नवा ट्रॅक प्रेक्षकांच्या पसंती पडला नाही असं सध्या तरी दिसतंय. तर या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.